नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, दोन महिन्यात केवळ अडुसष्ट टक्के वाटप, पीक कर्ज वाटपात राष्ट्रीयकृत बँकांचा आखडता हात. ही संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशी शेतीविषयक माहिती, सरकारी योजनांबद्दल प्रत्येक विश्वसनीय माहिती आपण सर्वात आधी आपल्या या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यामुळे एक विश्वसनीय चॅनल समजून तुम्ही आपल्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, खरीप हंगामाची तयारी पूर्ण झाली आहे. बी बियाणे, खते, कीटकनाशके खरेदी क शेतकऱ्यांसाठी धावपळ सुरू झाली आहे. यासाठी शेतकऱ्यांना पीक कर्जाची आवश्यकता आहे. मात्र राष्ट्रीयकृत बँकांनी पीक कर्ज वितरणात आखडता हात घेतला आहे. त्यामुळे मागील दोन महिन्यात केवळ अडुसष्ट टक्केच पीक कर्जाचे वाटप झाले आहे. चंद्रपूर जिल्ह्याला अकराशे पन्नास कोटी रुपये पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट आहे. आज घडीला केवळ एकाहत्तर हजार तेहतीस शेतकऱ्यांना सातशे शहात्तर कोटी सत्तावन्न लाख रुपये एवढेच पीक कर्ज वाटप करण्यात प्रशासनाला यश आले आहे. जिल्ह्यातील खरीप हंगामाचे सरासरी क्षेत्र चार लाख अठ्ठावन्न हजार सातशे एकोणतीस हेक्टर आहे. त्यापैकी चार लाख पंच्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्रावर लागवडीने लागवडीचे नियोजन कृषी विभागाने केले आहे. जिल्ह्यात प्रामुख्याने धान पिकाला शेतकरी प्राधान्य देतात. धानाचे सरासरी क्षेत्र एक लाख त्रेसष्ट हजार आहे. मात्र त्यात आता वाढ होऊन एक लाख नव्वद हजार हेक्टर क्षेत्राची धानाची लागवड होते. गत काही वर्षापासून सोयाबीनचे भाव पडले आहेत. त्यातच दोन वर्षापूर्वी सोयाबीनवर पिवळ्या मोजाकचा प्रभाव मोठ्या प्रमाणात पडला होता. जवळपास सत्तावन्न हजार हेक्टर क्षेत्रावरील सोयाबीनचे पीक उद्ध्वस्त झाले होते. यावर्षीसुद्धा शेतकऱ्यांनी मोजॅकची धास्ती घेतली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी सोयाबीनकडे पाठ फिरवली आहे. सोयाबीनचे पीक सोडून शेतकरी आता कपाशीकडे वळले आहेत. कपाशीचे सरासरी क्षेत्र एक लाख पासष्ट हजार चारशे सत्तर हेक्टर आहे. मात्र त्यात मोठी वाढ होईल असा अंदाज कृषी विभागाने व्यक्त केला आहे. ज्वारी आणि तुरीच्या पिकांच्या क्षेत्रातही वाढ होईल असा अंदाजही व्यक्त केला आहे. जिल्ह्यात खरीप हंगामाकरिता अकराशे पन्नास कोटी आणि रब्बी हंगामाकरिता शंभर कोटी अशी एकूण बाराशे पन्नास कोटी पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट आहे. खरीप हंगामात आतापर्यंत एकाहत्तर लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना सातशे शहात्तर कोटी सत्तावन्न लाखांचे पीक कर्ज वाटप करण्यात आले आहे. यात सर्वाधिक वाटा चंद्रपूर जिल्ह्यात मध्यवर्ती सहकारी बँकेचा असून सहकारी बँकेने त्रेसष्ट हजार तीनशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना आठशे पंच्याऐंशी कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांचे पीक कर्ज वाटप केले आहे. राष्ट्रीयकृत बँकांकडून पीक कर्ज वाटपात होत असलेली दिरंगाई शेतकऱ्यांसाठी मोठी अडचणीची ठरत आहे. आता शेतकऱ्यांच्या मदतीला जिल्हा प्रशासन धावून आले असून पीक कर्ज वाटपासाठी मेळाव्याचे आयोजन केले जात आहे. खरीप हंगाम शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. बी बियाणे, खते, पीट कीटकनाशके आदी कृषी निविष्ठा घेण्यासाठी शेतकऱ्यांना आज घडीला पीक कर्जाची आवश्यकता आहे. त्यामुळे अतिशय संवेदनशीलपणे आणि सकारात्मकतेने शेतकऱ्यांना पीक कर्ज वेळेवर उपलब्ध करून द्यावे. पीक कर्जापासून कोणताही पात्र शेतकरी वंचित राहणार नाही याची दक्षता घ्या, असे निर्देश पालकमंत्री अशोक उईके यांनी बँकांना दिले आहेत.
जिल्हाभर विशेष मेळावे घेऊन शेतकऱ्यांना पीक कर्जाचे वाटप करावे असे आदेश जिल्हाधिकारी नियम विनय गोंडा यांनी संबंधित यंत्रणेला दिले आहेत. जिल्ह्यातील कोणताही शेतकरी पीक कर्जापासून वंचित राहू नये यासाठी जिल्ह्यात बावीस जून पीक कर्ज वाटप सप्ताह आयोजित केला आहे. या मेळाव्यामुळे पीक कर्ज वाटपाची तया टक्केवारी वाढण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, नक् नक्कीच आता शेतकऱ्यांना पीक पेरणीसाठी पीक कर्जाची अत्यंत गरजेची आवश्यकता आहे आणि याचे वाटपाचे निर्देश आता बँकांना तेथील पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. अपेक्षा करतो की बँका हे शेतकऱ्यांना पीक कर्ज देईल आणि शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.